की हे माता, हे पित्या, हे भगिनी, आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. आम्ही सर्वजण आपल्या सोबत आहोत. आयुष्याच्या कुठल्याही क्षणी आपण एकटे पडलात अशी भावना आम्ही येऊ देणार नाही. आपण जे समर्पण केलेलं आहे, जे हौतात्म्य आपण पत्करलेलं आहे, कुटुंबातला सगळ्यात मोठा त्याग आपण केलेला आहे, तो भारत भूमीसाठी केलेला आहे. आणि हे करत असताना आजही सत्कार होत असताना प्रकाश पाटील साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज सत्कार होत असताना एकाही माता भगिनीच्या डोळ्यातून अश्रू नव्हते, ही बाब मला तुम्हाला सांगावीशी वाटते. खरं तर हा भावनिक प्रसंग आहे. या भावनिक प्रसंगामध्ये ढासळून जाणं हे स्वाभाविक होतं, परंतु मी त्यांच्या डोळ्यात बघितलंय, करारीपणा त्यामध्ये भिनलेला होता. हृदयाची शंभर छिद्र करणारे किंवा तुकडे करणारा प्रसंग येऊन सुद्धा ज्या धीर धीर गंभीरपणानं त्या जीवनाची वाटचाल करतायत, त्यामध्ये आपल्या सर्वांचं सर्वांवर फार मोठी जबाबदारी येऊन पडते. आणि ही जबाबदारी पार पाडण्यासाठी प्रकाश पाटील साहेबांनी वाढदिवसाचं निमित्त साधलं. त्या कार्यक्रमासाठी आपले सन्माननीय आमदार महोदय, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आज इथं उपस्थित झालेले आहेत आणि मी माझं सौभाग्य समजतो की या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. खरं तर जम्मू काश्मीर पासून लेह लडाख पासून भारताच्या पश्चिम किनारपट्टीपर्यंत व पूर्वेकडे आसाम, अरुणाचल प्रदेश या क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये, विपरीत वातावरणामध्ये काम करत असताना जी जिद्द या हौतात्म्याने दाखवलेली आहे, जे मरण हसत हसत स्वीकारलेलं आहे, त्या कुटुंबियाला आपल्या सर्वांच्या वतीनं मी परत एकदा अभिवादन करतो. या कुटुंबियांची सर्वस्वी जबाबदारी आपली आहे. जे हौतात्म्य त्यांनी दिलेलं आहे, मी परत एकदा त्याचा पुनरुच्चार करतो. दोन तीन वेळाही पुनरुच्चार केला तरी सुद्धा त्याची अतिशयोक्ती निश्चितपणानं होणार नाही. मात्र आपल्या सर्वांची जिम्मेदारी आहे या कुटुंबा या कुटुंबियांना, त्यांना आपल्याकडून काहीच नाही पाहिजे. मला नाही वाटत की यापैकी एकांनीही ही अपेक्षा व्यक्त केली असेल की आम्हाला कुणी सत्कार करावा. आयुष्य त्या जगायला कणखर आहे. ज्या भारतभूमीच्या ज्या सुपुत्राला, कणखर सुपुत्रांना त्यांनी जन्म दिलाय, ज्या मातेने जन्म दिलाय, ज्या पित्याने जन्म दिलेला आहे आणि ज्या माऊलीने त्यांच्यासोबत संसार केलेला आहे, त्या भक्कम आहे. आपणच निश्चय केला पाहिजे की ह्या भक्कमपणानं उभ्या राहिलेल्या वीरांगणांना आपण किती समर्थपणानं साथ देऊन आपण आपलं कर्तव्य बजावतो. मित्रांनो, आयुष्यामध्ये भौतिकतेच्या पाठीमागे लागलेल्या काही व्यक्ती आणि काही प्रकृती यांच्या बाबतीमध्ये आपण वेगळा विचार करूया, परंतु राष्ट्राच्या समर्पिततेसाठी काम करणाऱ्या या सर्वच कुटुंबियांना आज आपण तेवीस कुटुंबाचा सत्कार केलेला आहे. प्रकाश पाटील साहेब, खरं तर मी व्यक्तिशः आपला आभारी आहे, ती सगळीच व्यक्ती सगळेच आपले आभारी आहेत. त्याचं कारण असं की आपण एक दीपस्तंभासारखा रस्ता दाखवलेला आहे आणि या रस्त्यावर या या दीपस्तंभाच्या उजेडामध्ये यापुढेही मातृभूमीसाठी समर्पित होणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला जी भक्कम सह्याद्रीसारखी, हिमालयासारखी जी भक्कम साथ आणि पाठबळ आपण देणार आहोत, ते पाठबळ कुठेही आपण कमी नाही पडलं पाहिजे. माझ्या या माता भगिनींच्या डोळ्यामध्ये अश्रू आले नाही पाहिजेत. याच भूमिकेतून आपण यांच्याकडे बघितलं पाहिजे. त्यांच्या कुटुंबाची असेल, कुटुंबाच्या शिक्षणाची जबाबदारी असेल, त्यांच्या शिष्यवृत्तीची बाब असेल, दैनंदिन कामकाजाच्या बाबतचा विषय असेल, दैनंदिन अडीअडचणीच्या बाबतचे विषय असतील, आपण स्वतःहून पुढे आलं पाहिजे. त्या कधीच कुणाला सांगणार नाही. मला एक उदाहरण आणि किस्सा सांगावा असं वाटतो आपल्या सर्वांच्या समोर. सन्माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आपल्या जिल्ह्यातल्या नव्हे राज्यातल्या काही वीर पत्नींना काही जमीन देण्याच्या संदर्भातला विषय होता. त्यांनी हे मला विचारले की आपण किती दिवसामध्ये देऊ शकू. तर म्हणले तीन चार दिवसाचा वेळ द्या. नाही, मला एक दोन दिवसामध्ये हा विषय संपवायचा आहे. आणि याच भूमिकेतून आपण दोन दिवसामध्ये त्यांना त्या जमिनी दिल्या. माझी विनंती आहे याउपरही या सर्वच कुटुंबियांना आपल्याही या संदर्भातल्या काही जर अडीअडचणी असतील, मला कल्पना आहे, मी परत एकदा त्याचा पुनरुच्चार करतो, आपण स्वतःहून सांगणार नाही, आम्हीच त्या ओळखायचा प्रयत्न करू. आपल्या काय अडचणी त्या आम्ही ओळखायचा प्रयत्न करू आणि त्या पूर्ण करायचा प्रयत्न करू. यदा कदाचित काही राहिला असेल आमच्याकडून तरी आपणही आमच्या निदर्शनास आणून द्या, माझ्या कुठल्याही सहकार्याच्या निदर्शनास आणून द्या, सन्माननीय पाटील साहेबांच्या निदर्शनास आणून द्या. आम्ही ते निश्चितपणानं अन्य कुठल्याही गोष्टीपेक्षा सर्वात प्राधान्यानं याला आम्ही मदत करायचा प्रयत्न करू. आणि त्या मदत करण्यामध्ये आम्हाला आमचं स्वतः सार्थक झालं ही भावना असेल, त्यामध्ये कुठलीही कुठल्याही प्रकारची वेगळी अन्य भावना असणार नाही. मी फक्त आपल्याला एवढं सांगू इच्छितो, आपल्या आयुष्यातल्या पुढच्या वाटचालीमध्ये आपल्या कुटुंबियांना लागणारी सगळी मदत आम्ही या माध्यमातून पूर्ण करू. शासकीय सेवेत असताना तर करूच करू, परंतु समाजाचा एक भाग म्हणून, समाजाचा एक घटक म्हणून याच भूमिकेतून आम्ही याच्या पुढे पुढे जात राहू आणि निश्चितपणानं आपल्याला मदतीला पडू. अत्यंत मोठा असा हुतात्म्य आपल्या कुटुंबियांना दिलेला आहे. त्या कुटुंबांना एक क्षणासाठी सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू न येतील याची आम्ही खबरदारी निश्चित घेऊ. आणि याच निमित्तानं आज मी प्रकाश पाटील साहेबांना वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा देतो, कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि या सगळ्याच कुटुंबियांना हा एक आदर्शवत असा आपण उपक्रम सुरू केलेला आहे. पाटील साहेब हे बोलायला बोलायचं म्हणून बोलतो अशातला भाग नाही. वाढदिवस साजरा करण्याच्या अनेक प्रथा आणि पद्धती आपण अनुभवतोय, दैनंदिन पद्धतीने अनुभवतोय. आणि ह्या वेगवेगळ्या पद्धतीमध्ये, प्रथांमध्ये, पद्धतीमध्ये प्रचलित असलेल्या पद्धतीमध्ये त्याचा उल्लेख दीपचंदजींनी केला तर त्या प्रचलित पद्धती बाजूला सारून आपण हा जो एक स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे, तो आपण उल्लेख केला की चिमणीच्या चोचीमध्ये जेवढं पाणी मावेल तेवढाच आमचा प्रयत्न आहे, परंतु या बीजातूनच वटवृक्ष निर्माण होणार आहे आणि या वटवृक्ष निर्माण वटवृक्ष यांना मायेची सावली नक्कीच सगळ्यांना देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा आपल्या सर्वांना प्रकाश पाटील साहेबांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. त्यांचे सगळेच कुटुंब हो सर सर्वच त्यांचे कुटुंबीय उपस्थित आहेत, त्यांनाही दीर्घायुष्य मी इच्छितो, व्यक्त करतो परमेश्वराकडे की त्यांना अत्यंत दीर्घायुष्य देऊन अशी समाजाची सेवा करण्याची उमेद देव. दीपस्तंभासारखे असेच काम करत राहा. एकदा माझ्यासोबत आपण सर्वांनी म्हणावं, भारत माता की भारत माता की वंदे वंदे जय भवानी, जय भवानी, हर हर हाच मंत्र हाच मंत्र हर हर महादेवाचाच मंत्र घेऊन या कुटुंबियांनी शत्रूला हसत हसत झेललेला.
जय, जय, मातरम, मातरम, जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव.
धन्यवाद. आपल्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा. धन्यवाद.